गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे आपल्या the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सकाळ सकाळचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे तो मॉर्निंग वॉकवरती, म्हणजे सकाळचे चालण्याचे की अगणित फायदे किती असतात ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बघा, मी पण मॉर्निंग वॉकला आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो की ही मॉर्निंग वॉक कशी असते आणि ह्याच्यातून आपल्याला काय बेनिफिट्स मिळू शकतात ते. तर चला दाखवतो तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून या मॉर्निंग वॉकचे म्हणजे सकाळचे नियमित चालण्याचे फायदे.
दररोज सकाळी अशा प्रकारे जर 30 मिनिटे आपण चालत असणार तर चालण्याचे बेनिफिट्स हे आपल्याला जीवनभर पुरतात. म्हणजे खास करून ज्यावेळी आपण अशा प्रकारे सकाळची जॉगिंग करतो त्यावेळी आपल्या शरीरामध्ये एक अलग प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा आपल्याला आपला जो दिनक्रम असतो दिवसाचा तो चालवण्यासाठी पूर्ण मदत करते आणि त्यातून जी एनर्जी मिळते ती एक अद्वितीय असते किंवा एक उत्तम असते. त्यातून आपल्याला पूर्ण हा दिवसाचा दिनक्रम असतो तो पूर्ण एक चांगल्या आणि व्यवस्थितपणे पण चालला जातो. निसर्गरम्य आणि स्वच्छ वातावरणामध्ये चालण्याची मजा खूप वेगळीच असते, कारण खास करून ज्यावेळी अशा वातावरणात आपण सकाळी चालतो त्यावेळी तशी मिळणारे ऑक्सिजन किंवा ऑक्सिजनची पातळी ही उच्च असते. खास करून ज्यावेळी आपण कामानिमित्ताने घराच्या बाहेर पडतो त्यावेळी वातावरणामध्ये धुळीचे कण किंवा अशुद्ध वातावरण असं असतं, पण खास करून अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण ज्यावेळी चालतो त्यावेळी ऑक्सिजन आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे पुरेसे मिळते आणि यामुळे आपल्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी आपोआप वाढते. अशाप्रमाणे नियमित चालण्याने आपल्या पचनक्रियेमध्ये सुधार होतो आणि पचनासंबंधीचे जे विकार असतात ते पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते आणि जी आपली पचनक्रिया असते ती सुरळीत चालते आणि याचा फायदा आपल्या डेली जीवनामध्ये होत असतो.
नियमित आपण जर फक्त 30 मिनिटे जरी जरी आपण चाललो तरी पण आपली जी नैराश्याची पातळी असते ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे दीर्घायुष्य मिळतं आणि ही नैराश्याची पातळी चालण्याने कमी होते. कमी झाल्याने आपले जे सरासरी आयुष्य आहे ते जवळजवळ 3 ते 4 वर्षांनी वाढले जाते, हे संशोधनामध्ये सिद्ध झालेले आहे. त्यामुळे चालणे हे एक उत्तम व्यायाम आहे. आपल्याला जर आपले वजन कमी करायचे असेल तर चालणे हा व्यायाम प्रकार एक उत्तम पर्याय आहे. खास करून ज्यावेळी आपले चरबीचे प्रमाण वाढलेले असते त्यावेळी चालण्यामुळे चरबी कमी होते आणि आपले वजन कमी होण्यास मदत होते. बरेचसे लोक एकाच ठिकाणी असे पडलेले असतात, त्यामुळे त्यांच्या अंगामध्ये कुठला चपलता किंवा तंदुरुस्तपणा नसतो. पण अशाने दैनंदिन जीवनामध्ये रोज चालल्याने अंगामध्ये चपलता येतो आणि आपली जी बॉडी आहे ती तंदुरुस्त होण्यास मदत होते. नेहमी असे चालल्याने मांड्या असेल, कंबर असेल, या आपल्या पायाचे स्नायू असतील हे मजबूत होण्यास मदत होते. जर आपल्याला मणक्याच्या हाडाचा प्रॉब्लेम असेल तर तो पण मजबूत होतो आणि या व्यायामातून अशा प्रकारे तो मजबूत करता येतो. अशा प्रकारे याच्यामध्ये आपले पूर्ण बॉडीची हालचाल होते, त्यामुळे आपले शरीर पूर्ण लवचिक बनते आणि सर्व शरीराचा व्यायाम झाल्यामुळे आपल्या शरीरामधून सर्व प्रकारची एक अलग ऊर्जा निर्माण होते. या ऊर्जेतूनच आपल्याला दैनंदिन जीवनासाठी एक नवीन प्रेरणा मिळते. नियमित अशा प्रकारे चालल्याने जो आपल्या म्हणजे चिडचिडापणा असतो तो निघून जातो आणि ताणतणाव असेल या चिडचिडापणा असेल तो अशा पण सकाळी चालल्यामुळे निघून जातो. सकाळी चालल्यामुळे थकवा येतो, पण अशा या थकव्यामुळे शरीरातील पूर्ण दिवसभराचा थकवा निघून जातो. तसेच रोज सकाळी 30 मिनिटं चालल्याने झोपही चांगली लागते. त्या दिवशी आपल्याला चांगल्या प्रकारची एक झोप येते. चांगली झोप लागण्यासाठी मेहनत आणि शरीराची हालचाल ही ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे अशा रीतीने चालल्याने एक योग्य प्रकारची झोप पण आपल्याला लागते. नियमित असं जर आपण 30 मिनटं चाललो तर स्वच्छ वातावरणामुळे आपल्याला जे व्हिटॅमिन्स डीची कमतरता असते ती कधी भासत नाही, कारण अशा स्वच्छ आणि वातावरणामध्ये व्हिटॅमिन्स डी हा खूप असतो आणि तो आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतो. आणि अशा प्रकारे रोज सकाळी चालल्याने तो आपल्या शरीरातील पूर्ण व्हिटॅमिन डीची कमतरता भासू देत नाही. नियमित आपण जर चाललो या अशा रीतीने आपण सकाळी जर फिरायला गेलो तर श्वासाचा जो त्रास असतो त्याच्यावरती नियंत्रण मिळू शकतो. मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल म्हणजेच हाय ब्लड प्रेशर असेल, या पाठीच्या कण्याचा आजार असेल, हृदयरोगसारखे आजार असतील तर या अशा आजारावरती आपण मात करू शकतो. अशा प्रकारे चालल्याने अशाच प्रकारे सर्व रोगाची जी प्रतिकारशक्ती असते ती वाढते आणि त्यामुळे आपण सर्व अशा रोगांवरती नक्कीच मात करू शकतो. हे तर मित्रांनो, अशा प्रकारे चालण्याचे खूप सारे फायदे आहेत. खास करून सकाळी तुम्ही 5 नंतर चालल्याने आपल्या शरीरात एक जी ऊर्जा होते त्या ऊर्जेमुळे खूप सारे बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात. आणि माझं तर हे डेली रुटीन्स आहे आणि माझे हे डेली वर्किंग चालू असतं, तर त्याच्यातून पण मला खूप एनर्जी मिळते. तर तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करा आणि खरोखर नियमित चाला आणि जी आपली रोगप्रतिकारशक्ती असते ती नक्कीच वाढवण्यास मदत करा. आणि जर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवला आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला चालण्याचे बेनिफिट सांगितले तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला चालण्याचे 10 फायदे सांगितले. तर बघायला गेले तर हे चालण्याचे अगणित फायदे आहेत, ते तुम्हाला नक्कीच समजले असेल.
तर मित्रांनो, माझी सकाळची मॉर्निंग वॉक आता झालेली आहे आणि मी आता सध्या रेस्ट करत आहे. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून दाखवलं की सकाळचे चालण्याचे काय फायदे असतात ते. खास करून सकाळी 5 नंतर चालणं हे अत्यंत उत्तम असतं, खास करून आपल्या शरीरासाठी. त्याच्यातून एक अलग प्रकारची एक ऊर्जा निर्माण होते आणि या ऊर्जेतूनच आपला दिवसभराचा प्रतिक्रमण आपलं चालू असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आजचा व्हिडिओ जर आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर विसरूच नका. आणि जर तुम्ही प्रथमच माझ्या या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चला तर टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी.